हो, नेमकं काय घटना घडली?
आपसी गैरसमजातून थोडासा नितीन राऊत यांच्यावर हमला केला असा आता मला शरद भाऊ सांगत होते. मी दोन्ही लोकांना आवाहन केलं की जरा शांततेनं घ्या आणि ज्यांनी कोणी गुन्हा केला असेल, कायदा हाती घ्यायचा प्रयत्न केला असेल, त्यांच्यावर तर कानुनी कारवाई होईलच.
हो, भाजपचा अंतर्गत वाद आता उफाळून आला असं वाटतंय का?
अंतर्गत वाद म्हणता येत नाही, गैरसमजातून झालेला प्रकार आहे. याच्यात शरद भाऊची काही चूक नाही आहे.
कशी प्रकृती आहे सध्याच्या शरद पवार?
एकदम चांगले आहेत शरद भाऊ, बोलून राहिले, चालून राहिले, ड्रेसिंग करून कदाचित डिस्चार्ज होऊन जाईल.
अ, एक जिंकला होता, एक पडला होता, तर त्यामुळे त्यामुळे त्यांचा काही वाद झाला आणि ते जे हरला होता त्यांनी त्यांचा काही मारहाण केली, तर त्यामुळे काही लोक जमले होते. त्याचा आता इथे अ, ते दोन एकच पक्षाचे आहे, एक दोन ते मित्रच आहे आणि एक जिंकला एक हारला, त्यामुळे त्यांचा काही वाद झाला. त्यामुळे जे जे दोन गट आहे एकच पक्षाचे ते आपसात आले होते आणि नंतर अ, त्यांनी अ, ज्यांची काही मारहाण झाली आहे ते आता अ, सध्या स्टेबल आहे, काही जास्त अडचण नाही आहे. आमचा पोलीस बंदोबस्त तैनात आहे आणि यांची मागणी आहे की त्यांच्यावर म्हणजे जे काही आ, झालेलं आहे अ, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. तर आम्ही जे काही कायदेशीर प्रक्र- प्र- प्रक्रिया आहे एफ आय आरची आणि अ, नंतरची जे कायदेशीर अ, प्रक्रिया आहे ते आम्ही आता सुरू करत आहोत.
यात काही वाहनांची काही तोडफोड आणि.
काही कार्यकर्ता तिथे जमून त्यांनी वाहनाचा वा-, वाहनाला काही हलवून, अ, चा, हलवण्याचा प्रयत्न केला होता. तिथे काय झालेलं आहे, तिथे आमचे पोलीस बंदोबस्त तैनात सुद्धा होता. अ, कोणी जास्त काही जखमी नाही, तो एकच माणूस ज्यांना अगोदर मारहाण झाली तो जखमी आहे, त्याच्यावर उपचार सुरू आहे आणि तो आता स्टेबल पण आहे. अ, सी, अ, मायनर इंजुरीज आहे आणि आमच्या तिथे पोलीस बंदोबस्त पण आहे, आमच्या कर्मचारी अधिकारी पण आहे, इथे पण आमचे कर्मचारी अधिकारी आहे. आता आम्ही पुढची प्रोसेस, प्रोसेस करत आहे. लोकांना विनंती आहे की काही अफवावर विश्वास ठेवायचा नाही आहे आणि, अ, ज्यांचा जे काही मतभेद असतील किमान काही, अ, त्यांना कंप्लेंट तक्रार द्यायची आहे तर ते पी एसला पोलीस स्टेशनला येऊन तक्रार देऊ शकतात.